श्री स्वामी समर्थ. सर्वजण लाईव्हला सबस्क्राईब लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक सबस्क्राईब करा, सर्वजण कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईव्हला लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ कोणीही. स्वामी तुमची इच्छा लवकरच पूर्ण करणार. श्री स्वामी समर्थ. तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमची इच्छा लवकरच स्वामी समर्थ महाराज पूर्ण करणार आहेत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लवकरच जी तुमची इच्छा आहे ती नक्की लिहून बघा, तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वजण स्वामी समर्थन प्लीज एक लाईक सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लिहून तर बघा, तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार. ताईंनो, दादांनो, सर्वजण श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्लीज स्वामींना टाळू नका. स्वामी तुमची इच्छा लवकरच पूर्ण करणार आहेत. त्यामुळे श्री स्वामी समर्थ लिहायला कोणीही विसरू नये. ही स्वामी चरणी प्रार्थना करते की सर्वांची मनोकामना जी इच्छा आहे ती पूर्ण हो, ही स्वामी चरणी प्रार्थना करते. सर्वांनी लाईक डन करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व स्वामी भक्तांना एकच विनंती आहे, श्री स्वामी समर्थ लवकरच पूर्ण करणार आहेत. त्यामुळे श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांसाठी एक लाईक सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर स्वामी भक्तांनो, तुमची लवकरच इच्छा पूर्ण होणार आहे. जे स्वामी भक्त आहे त्यांनी नक्की कमेंट करा आणि कमेंटमध्ये तुमची इच्छा जरी सांगितली तरी लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा, सबस्क्राईब करा. स्वामीवर ज्यांची इच्छा आहे त्यांनी नक्की स्वामींपाशी इच्छा बोला, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आणि ही मी आज पूजा मांडलेली आहे, जी मारुती महाराजांची. तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो अशी मी विनंती करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक करा ताई, सर्वजण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लाईक डन करा, सबस्क्राईब करा. स्वामी महाराज तुमची इच्छा लवकरच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी लाईक डन करा, स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामी भक्तांनो, आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. जी कोणती इच्छा आहे तुमची ती मनोकामना लवकरच पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्व स्वामी भक्तांनी प्लीज लाईक सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ भैया, श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्लीज स्वामींची जी तुमची इच्छा आहे ती पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर सर्वांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्व स्वामी भक्तांनो सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमची इच्छा लवकरच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.
सर्वजण श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका प्लीज. स्वामींसाठी एक लाईक सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी तुमची इच्छा लवकरच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वजण श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हाय ताई, हाय. श्री स्वामी समर्थ ताई. लाईक डन करा, श्री स्वामी समर्थ सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कोणीही स्वामींना टाळू नये अशी विनंती आहे माझी. श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तुमची इच्छा लवकरच पूर्ण करू स्वामी महाराज ही स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी समर्थ लवकरच तुमची इच्छा पूर्ण करो. पटापट लाईक डन करा आणि स्वामींसाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. सर्वजण स्वामींना एक लाईक सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका ताईंनो. सर्व ताईंनी श्री स्वामी समर्थ लिहा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा. स्वामींना तुमची जी इच्छा आहे ती नक्की बोलून बघा. तुमची इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो ही ईश्वरचरणी, माझ्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुमची जी कोणती इच्छा आहे ती नक्की कमेंटमध्ये लिहिली तरी चालेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हाय ताई, हाय हाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि स्वामी महाराजांना श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका ताईंनो. तुमची जी कोणती इच्छा आहे ती नक्की बोला आणि श्री स्वामी समर्थ लिहून बघा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. माझा एक अनुभव आहे खूप चांगला, बघा तुम्हाला मी शेअर करेन कधीतरी. स्वामींवर विश्वास असेल ना तर खरंच स्वामी खूप चांगला अनुभव देतात. तुम्ही नक्की अकरा गुरुवारचं पारायण करून बघा. स्वामी तुम्हाला चमत्कार दिल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की स्वामी आहेत. स्वामी खूप लवकर चमत्कार देतात. कोणतीही इच्छा असो, स्वामींच्या पुढे जर आपण मांडली ती इच्छा तर आपली लवकरच पूर्ण होते. हा माझा अनुभव आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताई, स्वामी समर्थांसाठी एक लाईक सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा. तुमची जी इच्छा आहे ती स्वामींना बोला. स्वामी समोर नक्की तुम्ही व्यक्त करा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो ही ईश्वर चरणी मी माझ्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो.
श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि स्वामींसाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांची मनोकामना पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वजण लाईक डन करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा तुम्ही लिहून तर बघा श्री स्वामी समर्थ आणि लाईक डन करून बघा, तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार, हा माझा विश्वास. मी स्वामींचा एक अनुभव आहे, तुम्ही तो अनुभव घेऊन बघा, तुमची इच्छा कोणती बी असो ती नक्की पूर्ण होणार. श्री स्वामी समर्थ बाळा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्वांनी लाईक डन करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांची मनोकामना पूर्ण हो हीच ईश्वर चरणी, स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तुमची जी कोणती इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणार. स्वामींना टाळू नका. स्वामी महाराज तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमची इच्छा लवकर पूर्ण. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्वांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. जी कोणती इच्छा आहे तुमची ती पूर्ण होणार आहे. तर प्लीज लाईक डन करा सर्वजण. स्वामींना टाळू नसते. स्वामी हे आपले एक जे जे स्वामी भक्त आहे त्यांना स्वामींची कीर्ती माहीतच आहे. तर स्वामींसाठी एक श्री स्वामी समर्थ लिहायला काय जाते स्वा तर नक्की लिहून बघा, तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताई ताई ताईंनो प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींसाठी तुमच्या मुखातूनही निघू श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हाला श्री स्वामी समर्थ. लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका सर्वजण. तुमच्या बी मुखातून श्री स्वामी समर्थ निघो प्लीज. श्री स्वामी समर्थ. ताई, तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार. जी कोणाची जी इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणार. तुम्ही स्वामींना बोलून तर बघा, तुमची इच्छा आहे ती. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताईंनो, सर्वजण लाईक डन करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमची इच्छा लवकरच स्वामी समर्थ महाराज पूर्ण करो ही प्रार्थना करते सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सर्वजण लाईक डन करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ. ताई, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वजण लिहा. तुमच्या बी मुखातून श्री स्वामी समर्थ निघो ही स्वामीचरणी प्रार्थना. तुमची जी कोणती इच्छा आहे ती लवकरच पूर्ण हो. ताई, लाईक डन करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वजण श्री स्वामी समर्थ लिहा. पटापट श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे.